बंडू, बाबा मला काल रात्री एक स्वप्न पडलं. त्यात माझा एक पाय चंद्रावर आणि एक पृथ्वीवर होता. बाबा, अशी स्वप्न बघत जाऊ नको, चड्डी फाटेल रे. गांधीजी म्हणाले, दारू सोडा आणि पाणी प्या. तेव्हापासून तिन्ही एकत्र करून पितात. बायको, मला घटस्फोट पाहिजे. नवरा, थंडी संपल्यावरच मिळेल बरं. संता, अरे यार बनते, हा सेंट मॅसेज काय प्रकार आहे? म्हणता, काढलीस ना लाज, एवढंच पण माहीत नाही तुला? सेंट मेसेज म्हणजे परफ्यूमवाला मेसेज. संता, काल मी माझ्या बायकोला ड्रायव्हर बरोबर सिनेमाला जाताना पाहिलं. बंता, अरे मग तू पण त्या मागोमाग जायचंच ना सिनेमाला, म्हणजे तुला कळालं असतं काय असतं. संता, अरे बरं झालं गेलो नाही, तो सिनेमा मी आधीच पाहिलेला होता. पहिला मुलगा, माझे बाबा एवढे उंच आहेत की हात वरून छत्राला लावतात. दुसरा मुलगा, माझे बाबा एवढे उंच आहेत की हात वर केला करून विमानाला लावतात. तिसरा मुलगा, माझे बाबा खूप उंच आहेत पण असे वेडेचाळे करत नाहीत. राजूला कुत्रा घेऊन फिरताना म्हणून विचारले, तुझा कुत्रा चालतो का? राजू म्हणाला, छे अजिबात नाही. म्हणून कुत्र्याशी खेळण्याचा प्रयत्न केला. कुत्र्याने त्याला कचकवीत चावा घेतला. ओय म्हणे, तू म्हणालास कुत्रा चालत नाही, तर राजू म्हणाला, हा थोडी माझा कुत्रा आहे. तीन बायका भेळपुरीच्या गाड्यावर जातात. पहिली म्हणते मला चाट, दुसरी मला रगडा, तिसरी मला आधी चाट आणि नंतर रगड. बाबा, काल रात्री कुठे होतास? मुलगा, मी तिच्या मित्राच्या रूमवर गेलो होतो, स्टडी करत होतो. बाबा, रात्रीची उतरली नाही का? अरे वेड्या, तू 4 वर्ष झाले जॉबला गेलास. चंपा, तू उपाशी पोटी किती सफरचंद खाऊ शकतेस? चिंगी, 6. चंप्या, चूक, फक्त एकच, कारण एक खाल्ल्यानंतर तू उपाशी पोटी कशी राहशील? एक गर्भारशी प्रेग्नेंट बाई पुरुष डॉक्टरकडे जाते. डॉक्टर, काय बाई, कितवा महिना? बाई लाजून, इश, आठवा. डॉक्टर आणखीन लाजून, अहो मी कसा आठवू, तुम्हीच आठवा. मित्रांनो, असेच जर व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त सुधारणा करू आणि जास्तीत जास्त क्वालिटी व तुम्हाला हसवण्याचा, तुम्हाला खुश ठेवण्याचा हा प्रयत्न आपला यशस्वी होत आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you.